पंधरा फूट होतं, पंधरा फूट तुम्ही करा ना आणि दोन्ही बाजूनी करा, पण तसं ते करत नाहीयेत. या संदर्भात त्यांना पत्र सुद्धा दिलेलं आहे, पत्र सगळी दिली आहे, पण आम्ही करतो, हा आम्ही करतो, आम्ही करतो म्हणत करतो तर मला तुम्ही तुम्ही ते वर्क ऑर्डर द्या.
फूट रुंद आहे आणि आता केवळ चार फुटाचं गटार करतायत, म्हणजे याचा अर्थ तुम्ही गटाराची रुंदी कमी करतायत आणि गटाराची रुंदी कमी केली तर इथे पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जमतं आणि मग हे जर पाणी जमलेलं पाणी हे गटारात जाणार कसं? आणि गटाराची उंचीच वाढवलेली आहे, म्हणजे हे जे काही काम चाललेलं आहे हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे.
आयुक्तांचं म्हणणं, आम्ही जेव्हा विचारलं आयुक्तांना, ते म्हणतात त्याला टेंडर घ्यायला कोण येत नाहीत. का टेंडर घ्यायला येत नाही? त्याच्यामध्ये एक सुद्धा गोम आहे की सगळे नाले तुम्ही बु- बुजवलेले आहेत बिल्डर तुमच्या महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली आणि बिल्डरनं, त्यांना महापालिका काही बोलू शकत नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. निवडणुका सुरू होणार आहेत, आचारसंहिता सुरू आहे, असं असताना कुठे ना कुठेतरी ठेकेदाराला फायदा मिळावा यासाठी Vasai Virar शहर महानगरपालिका ठेका देते. पावसाळा जवळ आहे, परंतु या पावसाळ्यात देखील Vasai Virar हा पाण्याखाली जाणार आहे. त्याचं कारण आहे की जे नाळे बनले जातात ते नाळे रुंदीकरण न करता किंवा कोणतेही प्लॅनिंग न करता केले जातात आणि या विरोधात सातत्याने समाजसेवक नेते आवाज उचलतात, तर त्यांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न Vasai Virar शहर महानगरपालिका सातत्याने करताना आपल्याला दिसते. सध्या मी विरारच्या जेपी नगरमध्ये आहे. आपल्यासोबत आम आदमी पक्षाचे जॉन परेरा आहेत, मनसेचे प्रफुल्ल ठाकूर आहेत व इतर समाजसेवक देखील आहेत. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय. जॉनजी, नेमका काय विषय, कशासाठी तुम्ही भांडताय?
मुद्दा असा आहे की दरवर्षी पाणी तुंबतो, पाण्याचा निचरा होत नाहीये, निधी व्यवहाराची अंमलबजावणी होत नाहीये आणि आपले वसई तालुका पूर्णतः बुडत असतो. आपल्याला माहिती आहे खारोडी ते विरार सुद्धा दरवर्षी बुडत असतो. इथे सुद्धा जेपी नगरचा एरिया सुद्धा नंदा खालते अब्राम नाका ते या ओलांडापर्यंत सातत्याने बुडत असतो. त्यातही दुष्काळ तेरा महिना या पद्धतीने हा जो गटार जो आहे, जो मूळ पंधरा फुटाचा आहे, तो त्यांनी आता साडेतीन फुटावर आणून ठेवलेला या ठिकाणी. तर भिंत बांधायचे का, तर अपघात होतो म्हणून. पण तुम्ही मूळ गटार तुम्ही पंधरा फुट होतं पंधरा फूट तुम्ही करा ना आणि दोन्ही बाजूनी करा, पण तसं ते करत नाहीयेत. या संदर्भात त्यांना पत्र सुद्धा दिलेलं आहे, पत्र सगळी दिली आहे, पण आम्ही करतो, हा आम्ही करतो, आम्ही करतो म्हणत करतो तर मला तुम्ही तुम्ही ते वर्क ऑर्डर द्या. ती वर्क ऑर्डर देत नाही. पत्र देऊन तीन महिने झाले, वाट बघितली, उत्तर देत नाहीत. मग मी आर टी I टाकला, आर टी आयचं मुदत सुद्धा उद्या संपेल. अजून उत्तर देत नाही.
मग आता तुम्ही काय करा, पुढची भूमिका काय आहे तुमच्या?
जोपर्यंत तुम्ही हे दोन्ही बाजूचे काम सुरू करत नाही तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही या ठिकाणी तुम्हाला. आणि जर तुम्ही ऐकणारच नसाल तर मग न्यायालयातून स्थगिती घेणार. आम्ही नोटीस दिली जशी त्यांना, मी ती पण त्यांना नोटीस पाठवली आहे की जर तुम्ही या बाबतीमध्ये तुम्ही आमचं ऐकणारच नसाल तर आम्ही कोर्टात जाणार आणि तुम्हाला दिली.
दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एखादी गोष्ट महानगरपालिकेत पत्रव्यवहार करून सुद्धा जर महानगरपालिका ऐकत नसेल तर कुठे ना कुठेतरी कोर्टाचा आधार घ्यावा लागतो. यामध्ये देखील आम आदमी पक्षाचे जॉन परेरा कोर्टाचा आधार आधार घेणार आहेत. आपल्यासोबत यावेळेला मनसेचे प्रफुल्ल ठाकूर आहेत. प्रफुल्लजी, यावेळेस सुद्धा Vasai Virar डुबणार, कुठेतरी Vasai Virar महानगरपालिकेचे अधिकारी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी करतात का?
कसं आहे की ज्या वेळेला मी बघितलं रस्त्यापेक्षा गटाराची हाईट वाढवलेली आहे आणि जो गटार होता म्हणजे नेरीम किंवा याचा I I टीचा अहवाल सांगतोय त्यानुसार जर गटार बघितला तर गटार हा पंधरा फूट रुंद आहे आणि आता केवळ चार फुटाचं गटार करतायत. म्हणजे याचा अर्थ तुम्ही गटाराची रुंदी कमी करतायत आणि गटाराची रुंदी कमी केली तर इथे पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जमतं आणि मग हे जर पाणी जमलेलं पाणी हे गटारात जाणार कसं? आणि गटाराची उंचीच वाढवलेली आहे. म्हणजे हे जे काही काम चाललेलं आहे हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. दरवेळेला निवडणुकीच्या तोंडावर कुठेतरी काहीतरी मलमपट्टी आणि काम करायचं आणि निवडणुकीत त्यांना यांचा पक्षाला फंड मिळवून घ्यायचा, हेच प्रकार या वसई विरारमध्ये सुरू आहे.
मनसेकडनं तुमची भूमिका काय असणार आहे? आणि कुठेतरी आता मनसे आपल्याला अग्रेसिव्ह होताना दिसत नाही, आक्रमक होताना दिसत नाही, त्याचा कुठेतरी हा भाग आहे की Vasai Virar महानगरपालिकेचे अधिकारी मुजोर झालेले आहेत.
नाही, मुजोर अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये मनसे नेहमीच आक्रमक असते आणि जर हे चुकीच्या पद्धतीने काम सुरू असेल तर हे काम आम्ही बंद पाडणार.
सर, तुमचं काय म्हणणं आहे? इकडे इकडे तुमचं काय म्हणणं आहे? कुठेतरी पावसाळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथे गुडघ्यापर्यंत पाणी येतो, कुठेतरी लोकांचा जीव धोक्यात टाकला जातो. प्लॅनिंग न करता अशा प्रकारचे नाळे बांधले जातात, याच्या मागे नेमकं काय कारण आहे? कोणाचे खिसे भरले जातात?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा उचलला आहात. जेव्हा आम्ही पत्र लिहिलं या रस्त्याविषयी, जेव्हा हे कामकाज आम्ही थांबवण्याविषयी, तेव्हा त्यांचं पत्र आलं महानगरपालिकेचं की हा वीस मीटरचा डीपी रोड आहे. आता वीस मीटर हा सध्या मला वाटतं दहा ते पंधरा वीस फूट फूट आहे.
बरोबर.
हा वीस फूट मीटरचा रस्ता डीपी कधी झालेला आहे, त्याच्यामध्ये नाल्याची तरतूद आहे का, हा असा कोणत्याच प्रकारचा नाही आहे. इव्हन तुम्हाला सांगतो, आम्ही जे आता लढतो जॉन परेरा, आम आदमी पार्टी, मनसे, समाजवादी पार्टी, पायस मचाडो, आमच्या बरोबर हे जेपी नगरचे लोक सुद्धा, सोसायटी सुद्धा या सामील आहेत. ते आता आले पाहिजे होते इथे, त्यांना सांगितलं नसेल कदाचित. त्यांचा जेपी नगरचा पहिला फ्लोअर सुद्धा ह्या पाण्यामध्ये पावसामध्ये जातो. तुमच्या माहितीप्रमाणे माहिती तुम्हाला माहित असेलच की निरी अहवाल जो महापालिकेने गेल्या तीन चार वर्ष दाबून ठेवलेला आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाहीये. आयुक्तांचं म्हणणं, आम्ही जेव्हा विचारलं आयुक्तांना, ते म्हणतात त्याला टेंडर घ्यायला कोण येत नाहीत. का टेंडर घ्यायला येत नाही? त्याच्यामध्ये एक सुद्धा गोम आहे की सगळे नाले तुम्ही बुजवलेले आहेत, बिल्डर तुमच्या महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली आणि बिल्डरनं, त्यांना महापालिका काही बोलू शकत नाही, तो दट्टा देऊ देऊ शकत नाही, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. जनता सहन करते असं म्हणून सगळं चाललेलं आहे, परंतु आम्ही हे सहन करून देणार नाही जोपर्यंत हा हा गटार पंधरा फुटाचा होत नाही आणि तसं आम्हाला लिखित देत नाही तो पण आमचं आंदोलन आणि ह्या पुढची कारवाई चालू आम्ही ठेवू.
खरं आहे, कुठे ना कुठेतरी आता निवडणुकीचे वारे वाहतात. असं असताना जे नागरी सुविधा आहेत त्या कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका नागरिकांना पुरवण्यामध्ये अपयशी ठरलेली आहे. लवकरच पावसाळा येणार आहे, जून महिन्यातच पाऊस पडणार आहे. असं असताना ही जी जेपी नगरची जी इमारत आहे, ही एक मजला जो आहे हा पाण्याखाली जात असतो. असा असताना प्लॅनिंग न करता, कोणत्याही प्रकारची चौकशी नागरिकांकडनं न करता अशा प्रकारचे हे नाळे बांधले जातात आणि ठेकेदाराला याचा फायदा पोहोचवला जातो. यामध्ये देखील हाच प्रकार आहे. मग असं असेल तर कुठे ना कुठेतरी या गोष्टी थांबवल्या पाहिजेत आणि व्यवस्थित प्लॅनिंग करून एक चांगला इंजिनियर घेऊन या सगळ्या गोष्टी कराव्यात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये लोकांची जीव वाचवले जातील. असताना आता हे पाहण्यासारखं ठरेल की याच्यामध्ये आम आदमी पार्टी आणि मनसे आणि समाजवादी पार्टी नेमकी काय भूमिका घेईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.